आरसीएफ प्रकल्पग्रस्तांच्या हक्कासाठी आमदार महेंद्र दळवींचे 14 ऑक्टोबरला आंदोलन. विकासाला विरोध नाही, पण स्थानिकांना न्याय मिळालाच पाहिजे, आमदार दळवींचा इशारा. अलिबाग तालुक्यातील राष्ट्रीय केमिकल अँड फर्टिलायझर कंपनीच्या प्रकल्पग्रस्त भूमिपुत्रांना नोकरीत प्राधान्य द्यावे, या मागणीसाठी आमदार महेंद्र दळवी यांच्या नेतृत्वाखाली 14 ऑक्टोबर रोजी आरसीएफ कंपनीच्या गेटसमोर आंदोलन होणार आहे. 1978 साली कंपनीसाठी जमीन घेतल्यानंतरही भूमिपुत्रांना आजपर्यंत नोकरी मिळाली नाही, असा आरोप आमदार दळवींनी केला आहे. शासनाच्या नियमानुसार 80% स्थानिकांना रोजगार द्यावा, अशी मागणी त्यांनी केली असून 14 ते 17 ऑक्टोबर दरम्यान लाक्षणिक आंदोलन, उपोषण आणि अलिबाग बंदचे कार्यक्रम जाहीर करण्यात आले आहेत.
असं आहे की इथे राष्ट्रीय केमिकल अँड फर्टिलायझर हा मोठा उद्योग या ठिकाणी 1978 साली या ठिकाणी आला. आमच्या भूमिपुत्रांनी त्याला संपूर्ण जागा दिली आणि 1983ला हा प्रकल्प सुरू झाला. खरं तर ही जी जागा आहे ही ॲक्विशनचा अधिकार हा जिल्हाधिकारी रायगड, जसं आत्ता आपण बघितलं असं MIDC acquire जागा करते, सिडको करते, पण त्यावेळेला जिल्हाधिकाऱ्याच्या माध्यमातून ही जागा ॲक्वायर झाली आणि हा प्रकल्प त्या ठिकाणी उभा राहिला. काही अंशी प्रकल्पग्रस्तांना त्या प्रकल्पामध्ये नोकरी मिळाली, पण जे उर्वरित 141 प्रकल्पग्रस्त आहेत त्या ठिकाणी त्यांना त्यांना न्याय मिळाला नाही. त्याच्यामध्ये कोर्ट आणि या सगळ्या गोष्टी झाल्या. अनेक नेत्यांनी, अनेक पक्षांनी, अनेक संस्थांनी त्याच्यामध्ये आंदोलन घडवून आणली, परंतु हा त्यांना न्याय मिळाला नाही आहे. मी स्थानिक आमदार आहे किंवा माझं गावच स्थळ आहे, माझ्याच गावामध्ये हा प्रकल्प आहे. मी त्या कंपनीमध्ये ॲज अ एम्प्लॉई म्हणून 11 वर्ष जॉब देखील केला आहे. तर मग ह्या सगळ्या टेक्निकल गोष्टी मला माहिती आहेत. आज रायगड जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात उद्योग या ठिकाणी येतात. आमचं उद्योग येण्याला परिपूर्ण समर्थन निश्चित आहे. किंवा जे उद्योग या ठिकाणी आहेत, उदाहरणार्थ RCFचं नवीन आता एक्सपान्शन सुरू होते, विस्तारीकरण सुरू होते आणि गेलचं आज या ठिकाणी विस्तारीकरण सुरू होते, नव्याने प्रकल्प येतोय. जसं JSWचं मध्यंतरी 2 महिन्यापूर्वी जनसुनावणी झाली, त्याचंही विस्तारीकरण येते. असं या ठिकाणी असणारे जे मोठे उद्योग आहेत, IPCL आहे, आमचा त्याला सखोल पाठिंबा आहे. पण त्या प्रकल्पाला जे बाधित प्रकल्पग्रस्त आहेत त्यांना सरकारच्या नियमाप्रमाणे 80% भूमिपुत्रांना नोकरी मिळालीच पाहिजे, पण प्रायोरिटीने प्रकल्पग्रस्तांना नोकरी मिळाली पाहिजे, ही त्याच्या मागची भूमिका आहे. आणि म्हणून गेल्या वर्षी RCFमध्ये जेव्हा नवीन विस्तारीकरण आलं त्यावेळेला मुख्यमंत्र्यांच्या मध्यस्थीमध्ये आम्ही त्याला सखोल पाठिंबा दिला. त्यावेळेला मुख्यमंत्री महोदयांनी कमिटमेंट केली होती आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी की नवीन विस्तारीकरणामध्ये ह्या प्रकल्पग्रस्तांना सामावून घेऊ. आता नवीन प्रकल्प येऊन 6 महिने सुरू झाले प्रकल्प विस्तारीकरण, आज तागायत मुख्यमंत्री महोदयांनी पत्र केंद्रीय मंत्री JP नड्डांनी दिलं, जे फेडरल मिनिस्टर आहेत. आम्ही जाऊन दिल्लीमध्ये 2 वेळा त्यांची बैठक घेतली, त्यांना देखील आम्ही सविस्तर समजून सांगितलं आणि खऱ्या अर्थाने त्यांनी देखील आश्वासित केलं की आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये ह्या प्रकल्पग्रस्तांना सामावून घेऊ, परंतु असं आता दिसत नाही आहे. आता सगळ्यांची दिवाळी सुखमय व्हायला पाहिजे, आनंदी व्हायला पाहिजे आणि म्हणून दिवाळीपूर्वी हा प्रश्न सुटावा या मागचा उद्देश आहे.
मला लोकांनी दुसऱ्यांदा आमदार बनवले आणि खरं तर मी प्रकल्पग्रस्तांतून नोकरी लागून मी आमदार झालेला आहे. त्यामुळे ती माझ्या दृष्टीने भूमिका अतिशय महत्त्वाची आहे. माझ्या गावचा प्रकल्प आहे, त्यामुळे माझ्या गावचे प्रकल्पग्रस्त RCFमध्ये नवीन येणाऱ्या विस्तार सामावून घेण्यात पाहिजे, ही ती प्रक्रिया आहे. आणि म्हणून आम्ही अनेक पत्रव्यवहार आणि सगळ्या गोष्टी केल्या. जसं मध्यंतरी 2-3 उद्योगमंत्री मोदी यांनी ऑनलाईन बैठक केली, त्याच्यामध्ये पण RCFच्या मॅनेजमेंटने आश्वासित केलं की आम्ही त्याच्यामध्ये नक्की याचा विचार करून घेऊ. पण RCF नेहमी कोर्टाची आम्हाला धमकी देऊन चुकीचा पायंडा पाडते. RCFचा जो कोर्टाचा वादविवाद आहे तो जिल्हाधिकारी आणि RCF यांच्यामधला वाद आहे की नवीन दाखले देऊ नये हा जिल्हाधिकाऱ्यांचा प्रश्न आहे, त्याचा अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना आहे. पण स्थानिक लोक म्हणून आमच्या भूमिपुत्रांना त्या नोकरीमध्ये नवीन येणाऱ्या प्रकल्पात सामावून घेतलं पाहिजे. आणि म्हणून उद्याचं हे जनआंदोलन आहे, याला सगळ्याच पक्ष संघटनांनी पाठिंबा दिलेला आहे, विविध संघटनांनी पाठिंबा दिलेला आहे. आणि उद्याचा हा अभूतपूर्व असा या ठिकाणी संघर्ष असा जन मेळावा आम्ही त्या ठिकाणी आंदोलन करतोय, त्याला सगळ्यांचं सहकार्य लाभेलच अशी अपेक्षा निश्चित आहे. कारण येणाऱ्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रकल्पांना प्रकल्पग्रस्त आणि स्थानिक प्रकल्प हे यांना त्याला नोकरी मिळाली पाहिजे, ही त्याच्या मागची भूमिका आहे. आणि म्हणून आपल्याला माझं अपील आहे आपल्या माध्यमातून की उद्याच्या 9 वाजता हे आंदोलन सुरू होणार आहे. या 9 वाजताच्या आंदोलनामध्ये सर्व जनतेने याच्यामध्ये विशेषतः सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांनी देखील याच्यामध्ये सहभाग द्यावा, जेणेकरून उद्याचा येणारा आपल्या भागातल्या प्रकल्पाला अशाच पद्धतीने जनतेचा पाठिंबा मिळेल ही त्याच्या अपेक्षा आहे. आणि मला अपेक्षा आहे की उद्याच्या आंदोलनाच्या माध्यमातून महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकार एकत्र याच्यामध्ये येऊन आम्हाला त्वरित न्याय देईल ही माझ्याकडनं अपेक्षा आहे.
सर, आंदोलनाची रूपरेषा कशी असेल?
आंदोलन उद्या एक दिवसीय जन आंदोलन आहे 14 तारखेला, 15-16ला प्रकल्पग्रस्तांचं साखळी उपोषण आहे. जर याच्यामध्ये हा प्रश्न सुटला नाही आहे तर 13 तारखेपासून अतितीव्रतेचं जन आंदोलन, जेणेकरून येणारा अलिबाग तालुक्यातला जो पर्यटन ओघ आहे, म्हणजे वडखळ ते अलिबाग आम्ही बंद करणार, किंवा मुंबईहून येणारा जो मांडव्यापासनं या ठिकाणी येणारा जो पर्यटन आहे दिवाळीच्या निमित्त तो आम्ही सगळं बंद करणार, आम्ही चक्का जाम करणार हे निश्चित.